नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. आतापर्यंत आपण बघितलं की सानिकाने जे काही खरं आहे ते सगळं काही अनुला सांगितलेलं होतं आणि अनुलासुद्धा शौर्य असा का वागतोय या पाठीमागचं कारण समजलं होतं. त्यामुळे आता अनुने सुद्धा आता या दोघांना काही करून एकत्र आणायचा ठाम निर्णय घेतला होता. चला तर मग आता पुढे पाहूया. अनु सानिकाच्या रूममधून तिच्या रूममध्ये येते. तेच इकडे रुद्रसाहेब अनुची वाट बघतच होते. ते दरवाजा बंद करते आणि बेडवरती बसलेल्या रुद्रकडे बघत बोलते, हे काय अजून झोपला नाहीत का तुम्ही? नाही, बायकोची वाट बघत आता झोपायचा विचार सुरू होता माझा. तुला खरंच घरी आल्यानंतर निवांतपणे बसूच वाटत नाही का गं? प्रत्येकाकडे जाऊन सगळ्या चौकशा करत असतेस का? अहो ऐका तरी, तुम्हाला खरंच एक मोठी महत्त्वाची बातमी सांगायची आहे. खूप मोठी गुड न्यूज आहे. मी सुद्धा ना ही बातमी खूप खुश झाले आहे ऐकून. अनु आनंदाने पटकन दरवाजा बंद करून रुद्रच्या जवळ येते आणि रुद्रच्या बाजूच्या बेडवरती बसते. तेच अनुला एक्सायटेड झालेलं बघून त्याच्या हातातला मोबाईल बाजूला ठेवतो. तर आता आणि मांडी घालून तिच्याकडे बघतो आणि तिचा हात हातामध्ये घेऊन बोलतो, बोल ना, काय गुड न्यूज आहे? तू प्रेग्नेंट वगैरे? तेच रुद्रचं बोलणं ऐकून अनु बोलते, अहो थांबा थांबा, एवढी मोठी आपल्या बाबतीतली गुड न्यूज नाही आहे बरं का. तसं असतं तर मग मी काय अशा पद्धतीने तुम्हाला सांगितली असती का? आह, गुड न्यूज पण वेगळी आहे. बरं सांग, काय गुड न्यूज आहे ते? अहो आपले शौर्य भाऊजी आणि सानिका या दोघांचं फायनली आता लग्न होईल. रुद्र आश्चर्याने पटकन अनुचा हात सोडत बोलतो, काय? तेच अनु त्याचं असं वागणं बघून त्याच्याकडे डोळे मोठे करताना बोलते, काय झालं तुम्हाला, एवढा धक्का का बसलाय? ही तर एक गुड न्यूज आहे ना. अनु, तू काय डोक्यावर पडलीस का? ते चोवीस तास प्रत्येक वेळी भेटतील तेव्हा भांडत असतात आणि तू हा निष्कर्ष कुठून काढलायस? अहो मी हा निष्कर्ष नाही काढलाय, म्हणजे याचा मला अंदाज थोडा थोडा होताच, पण मलासुद्धा वाटत होतं की हे भांडण भांडतसुद्धा असतात, मग असं कसं होऊ शकतं? पण आज मला सानिकाने चक्क तिच्या तोंडाने ह्या सगळ्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की ती खरंच शौर्य भाऊजींवरती प्रेम करते, तिचं मनापासून त्यांच्यावरती प्रेम आहे. अनु, तू आता खरंच जास्तच मस्करी करत आहेस असं वाटत नाही आहे का? तुला खरंच मस्करी करायची आहे ना तर दुसऱ्या कोणत्या गोष्टींची कर आणि जा आता पटकन फ्रेश होऊन ये. घरी आल्यापासून फ्रेशसुद्धा तू झालेली नाही आहेस, इकडे तिकडे तुझं काम सुरू आहे. अहो मी तर महत्त्वाचं बोलत आहे आणि तुमचं काय असतं मध्ये मध्ये ऐकून तरी घ्या ना. आणि मी मस्करी अजिबात नाही करत आहे. अनु, I know तू माझी मस्करी करत आहेस. तुझा ना मूड मला आजकाल वेगळाच वाटतोय, त्यामुळे मस्करी करणं बंद कर. रुद्र असं बोलत होता हे बघून अनुचा मूडच गेलेला होता. ती इरिटेट होऊन थोडी रागाने त्याच्याकडे बघते आणि बोलते, अहो मी आता तुम्हाला कसं समजावून सांगू? अनु विचार करतच रुद्रच्या गळ्याला हात लावते आणि बोलते, अहो तुमची शपथ मी खरं बोलते, मला खरंच आता जस्ट आत्ताच सानिका बोलली की ती तिचं शौर्य भाऊजींवरती खरंच मनापासून प्रेम आहे.
सिरियसली? रुद्र थोडा वेगळ्याच नजरेने अनुकडे बघत बोलतो. हो खरंच, अनु बोलते. इकडे रुद्राचा अजूनही या सगळ्या गोष्टींवरती विश्वास बसतच नव्हता, पण शेवटी अनुने त्याची शपथ घेतलेली होती, त्यामुळे खरंच हे खरं असू शकतं याच गोष्टींचा तो आता विचार करत होता. तेच आता अनु हसत बोलते, अहो खरंच मी बोलते, खरंच विश्वास ठेवा. अनुचं बोलणं ऐकून रुद्र त्याच्या विचारातून बाहेर येतो आणि बोलतो, हे दोघं तर मग चोवीस तास भेटतील तेव्हा भांडत असतात, मग त्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम कधी झालं? मग प्रेम आहे तर मग एवढे भांडत का असतात? अहो आता प्रत्येकाची लव्ह स्टोरी ही वेगळी असते, त्यांची लव्ह स्टोरी भांडणाने सुरू झाली. खरं तर सानिका सांगत होती की ती जेव्हा संपदा म्हणून तिने नाटक केलं ना, तेव्हाच बघता क्षणी ती शौर्य भाऊजींच्या प्रेमामध्ये पडली होती. तिला त्यावेळी ते आकर्षण वाटत होतं, पण हळूहळू तिलासुद्धा शौर्य भाऊजींची सवय झाली. तिलासुद्धा समजू लागले की ते प्रेम आहे आणि तिने त्याच्या मनातलं प्रेम सुद्धा शौर्य भाऊजींसमोर व्यक्त केलंय. पण एक मोठा घोटाळा झाला आहे का? काय झालंय आता? त्या आता दोघांचं आहे का एकमेकांवरती प्रेम? मग करून टाकूया आपण लग्न. सानिका चांगली मुलगी आहे. अहो हे आपल्याला समजतंय, पण शौर्य भाऊजींना नाही ना समजत. म्हणजे शौर्य प्रेम आहे तरीसुद्धा लग्नाला नाही म्हणतोय का? अहो नाही, तसं नाही. शौर्य भाऊजी म्हणतायत की माझं प्रेमच नाही आहे. अनु तू काय बोलत आहेस? तुझं तुला तरी समजतंय का? मगाशी बोललीस की दोघं एकमेकांवर प्रेम करतात आणि आता हे असं बोलत आहेस. नक्की तुला काय बोलायचं आहे नीट मला सांगशील का? हो हो, मी तुम्हाला सगळं सुरुवातीपासून सांगते, अनु बोलते. आणि आता सानिकाने तिला जे काही सांगितलेलं ते सगळं काही सुरुवातीपासून ती सांगू लागते. रुद्रसुद्धा शांतपणे ऐकत होता. सगळं सांगून झाल्यानंतर अनु बोलते, अहो बघा ना, शौर्य भाऊजींच्या मनामध्ये सुद्धा मला सानिकाबद्दलचं प्रेम दिसतंय, पण त्यांना त्यांचं प्रेम का समजत नाहीये हेच मला समजत नाहीये. अनु यामध्ये खरं तर त्यालासुद्धा आपण ब्लेम करून चालणार नाहीये. त्यालासुद्धा प्रेम काय असतं या गोष्टी अजून नाही समजल्यात. आता अनु तू माझाच एक्झाम्पल घे. मी सध्या तुझ्या प्रेमामध्ये पडलो होतो, पण मला ते प्रेम काय असतं ते समजत नव्हतं. तू माझ्यापासून थोडी लांब राहायला लागलीस, हळूहळू आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज एक वर्ष संपायला लागलं, तसं मला या सगळ्या काही गोष्टी समजू लागल्या. तू लांब गेल्यानंतर खरं तर मला तुझी किंमत, तुझं प्रेम या सगळ्या गोष्टी समजल्या. तसं शौर्यासाठी सुद्धा सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत का? हे बघ, प्रत्येकासाठी त्या गोष्टी पटकन समजणं न समजणं हे सगळं काही वेगळं असतं. कोणाकोणाला तरी एखाद्या व्यक्तीची सवय झाली ना तर ती व्यक्ती फक्त फ्रेंडशिप म्हणून झालेली सवय असं असं वाटतं, एक सोबत म्हणून झालेली सवय असं वाटत असतं, किंवा एखाद्याला फक्त ती झालेली सवय याचा अर्थ माझा प्रेमच आहे असं वाटत असतं आणि पुढे जाऊन त्याची मनं मिळत नाहीत. फक्त सोबत असणं आणि कायम लाईफ पार्टनर सोबत असणं या सगळ्या काही गोष्टींमध्ये खूप फरक आहे.
हे बघ, शौर्य प्रेमामध्ये आहे की नाही हे मी तुला ठामपणे नाही सांगू शकत. अहो तुम्ही ठामपणे नाही सांगू शकत, पण मी सांगू शकते ना. मी शौर्य भाऊजींच्या डोळ्यामध्ये ते भाव बघितलेले आहेत. सानिकाला आवडत नाही म्हणून ते सानिकाच्या रूममध्ये जात नाही आहेत, पण सानिकाची काळजीसुद्धा तितकीच त्यांच्या मनामध्ये आहे. म्हणून तर मुद्दाम सानिकाच्या रूमच्या बाहेर उभं राहून सानिकावरती नजर ठेवत असतात. तिला काही होऊ नये याची काळजी घेत असतात. तिने दिलेले गिफ्ट अगदी जपून उशाखाली ठेवलेले असतात. त्यांनी झोपताना प्रत्येक वेळी ते हातात घेऊन ते तसेच आता झोपीसुद्धा जातात. मग हे सगळं काय आहे? मग अनु, आता तू काय करायचं ठरवलेलं आहेस? सानिका तर शौर्यवरती प्रेम करते, पण शौर्यच्या मनात जर प्रेम असेल तर त्याला कसं समजायचं ते? आणि मला वाटतं या सगळ्या काही गोष्टी दुसऱ्यांनी सांगण्यापेक्षा ना त्या स्वतःच्या स्वतः फील व्हायला हव्यात, त्या बऱ्या असतात. उगीच पुढे जाऊन त्या दोघांच्या नात्यामध्ये प्रॉब्लेम नको आहेत. म्हणजे असं व्हायला नको की आपण सांगितलं म्हणून शौर्याने ऐकलं की त्याचं प्रेम आहे, पण जर खरंच त्याचं प्रेम नसेल तर पुढे जाऊन दोघेही खुश नाही आहेत. आणि जशी आपण सांगितले की त्यांचं हे प्रेमच आहे तरीसुद्धा ते ऐकायला तयार नसेल तर त्यापेक्षा मनातल्या फिलिंग त्याला समजायला हव्यात, जशा फिलिंग त्या मला समजल्या होत्या. अहो तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, म्हणूनच माझ्या डोक्यामध्ये एक प्लॅन आहे आणि त्या प्लॅनमध्ये मला तुमची साथ हवी आहे. बायको, तू सगळं काही चांगलं करत आहेस ना, मग माझी साथ नक्कीच तुला आहे. शेवटी माझ्या भावाला सुधरवायला सानिकाच योग्य मुलगी आहे. आता शौर्य बरोबर वळणावरती येईल. रुद्र हसत बोलतो आणि परत बोलतो, मॅडम झालं का? आता तरी फ्रेश होऊन ये. हो हो झालंय, अनु बोलते आणि पटकन वॉशरूममध्ये निघून जाते आणि फ्रेश होऊन परत बेडवरती येते आणि लगेचच रुद्राला मिठी मारत बोलते, अहो आज ना मी खूप जास्त खुश आहे. मला सानिकासारखी खूप छान मैत्रीण आता मिळालेली आहे, पण एक जाऊ मिळणार आहे लवकरच. आता आपल्या घरी लग्नाचा बँड वाजणार आहे. हो हो बायको, तू तू ज्या या सगळ्या काही स्वप्नांच्या दुनियेतून बाहेर ये. आधी शौर्यला त्याच्या मनातलं प्रेम समजू दे, मग पुढच्या गोष्टी बघूयात. शौर्याच्या मनामध्ये प्रेम असेल तरच ठीक आहे, मग आपण मस्त दोघांचं लग्न लावून देऊ. हो चालेल, अनु हसत बोलते आणि रुद्राला मिठी मारते आणि दोघेही तसेच गप्पा मारत झोपी जातात. असेच तीन ते चार दिवस निघून गेलेले होते. या तीन ते चार दिवसांमध्ये शौर्य थोडा गप्प गप्प झालेला होता. जास्त घरच्यांसोबत बोलतही नव्हता, जास्त जेवतही नव्हता. तितकंच जेवायचा जितकंच मोजकंच बोलायचा. पहिल्यासारखी त्याची मजा मस्करी बंद झाली होती आणि हे सगळं काही घरच्यांनी ऑब्झर्वेशन केलेलं होतं. पण जास्तीत जास्त या पाठीमागचं कारण मात्र इकडे सानिका, रुद्र आणि अनु या तिघांनाच माहिती होतं. बाकीचे शौर्य त्याच्या मूडप्रमाणे वागत असतो असे समजून गप्पच होते. एक दोनदा घरच्यांनी सुद्धा त्याला काय झालं आहे हे विचारलं होतं, पण शौर्यसुद्धा इकडे तिकडे काहीतरी बोलून विषय तो टाळत होता. एक दिवशी असेच सगळेजण ब्रेकफास्ट करायला बसलेले होते.
घरातले सगळेच जण एकत्र होते. तो रविवारचा दिवस होता आणि त्यात सानिकाची सुद्धा आता तब्येत हळूहळू रिकवर होत चाललेली होती. तिलासुद्धा रूममध्ये बसून खूप जास्त कंटाळा आलेला होता. त्यामुळे सानिकासुद्धा अनुच्या पाठीमागे लागून आता ब्रेकफास्ट करायला तीसुद्धा बाहेर आलेली होती. सानिकाला आता खरं तर कोणाच्या आधाराने का होईना पण चालता येत होतं. त्यामुळे ती रूममध्ये कंटाळा येतो म्हणून आता हॉलमध्ये सुद्धा बराच वेळ सगळ्यांसोबत गप्पा मारत वगैरे बसायची, जेणेकरून तिलासुद्धा बरं वाटायचं. त्यामुळे ती सुद्धा आज ब्रेकफास्ट करायला तिथे बसलेली होती. सगळेजण नाश्ता करत होते. ब्रेकफास्ट करता करता अनु एकदा रुद्रकडे बघते आणि परत सानिकाकडे बघते आणि त्यांच्या काहीतरी खानाखुणा होतात आणि त्यानंतर अनु विषय काढत बोलते, आई ते तुम्हाला सांगायचं विसरले मी. सानिच्या सानिकाच्या घरातून ना कॉल आलेला होता. दोन ते तीन दिवसांनी तिच्या घरचे आपल्या घरी येणार आहेत असं त्या मला म्हणत होत्या. अगं हो, मग येऊ दे की, त्यासुद्धा आपल्या घर बघतील, चार दिवस आपल्या इथे राहतील, सानिकाला सुद्धा बघून त्यांना बरं वाटेल, गिरिजा बोलते. हो आई, ते झालं, पण त्यांना राहायला जमणार नाही असं ते म्हणत होते, कारण त्यांना लगेच सानिकाला घेऊन आता गावी जायचं आहे. का एवढी घाई का झाली आहे त्यांना आता? आजी विचारतात. तर आजी, ते मला सानिकाची आई बोलत होत्या की सानिकाला आता पाहुणे बघायला येणार आहेत आणि सगळं काही त्या मुलाचं वगैरे खूप छान आहे, मुलगासुद्धा चांगला आहे, करता आहे, चांगल्या ठिकाणी जॉब करतो, मग ते स्थळ बघायला काय हरकत आहे, म्हणून त्यांना सानिकाला तिकडे घेऊन जायचं आहे. आता इकडे मात्र अनुचं बोलणं ऐकून शौर्याच्या हातात चमचा तसाच त्या प्लेटवरती पडतो. ते आवाजाने सगळीजण शौर्यकडे बघू लागतात. ते शौर्य मात्र कोणाकडेही बघत नव्हता, तो फक्त आपल्या प्लेटकडे बघत होता. नकळत त्याच्या डोळ्यामध्ये आता पाणी आलेलं होतं. असे आहे होय, मग ठीक आहे, पोरीचं लग्नसुद्धा योग्य त्या वयात झालेलं चांगलं असतं. सानिका बाळ आणखीन थोडे दिवस आमच्या इथे राहिली असतीस ना तर बरं झालं असतं, आजी बोलतात. अहो आजी, मला सुद्धा इथे राहायला छान वाटलं असतं, पण ठीक आहे ना, मी नंतर कधीतरी येईन. आणि आता माझी तब्येतसुद्धा थोडी थोडी बरी होत चाललेली आहे, त्यामुळे मी आईबाबांसोबत गावी जाईन. लग्न वगैरे ठरलं की नक्की तुम्हाला पत्रिका द्यायला इथे येईन. सानिका, आम्ही तुझ्या लग्नाला येणार आहोत बरं का, आम्हाला तुझ्या लग्नात खूप एन्जॉय करायचं आहे आणि नवरा मुलगा कसा आहे ना ते सुद्धा आम्हाला दाखव बरं का, गिरिजा बोलते. हो काकू, आईने मला फोटो पाठवलेला आहे, चांगला आहे, देखणा आहे आणि त्यालासुद्धा मी पसंत आहे. मग ज्या मुलाला मी पसंत आहे, चांगला समजूतदार आहे, देखणा आहे, जॉब करणारा आहे, तर मग काय हरकत आहे करायला, असा मी सुद्धा विचार केला. म्हणजे आईबाबांच्यासुद्धा डोक्याचं पाठीमागचं टेन्शन जाईल ना, म्हणून मी सुद्धा हा बघण्याचा कार्यक्रम ठेवा असं घरच्यांना बोलले. सानिका, हे बरं केलंस बघ तू, लग्न खरंच योग्य त्या वेळेत व्हायला हवं आणि आता तुझ्यावरती जीव लावणारा, मनापासून प्रेम करणारा, चांगला समजूतदार, देखणा, वेल सेटल मुलगा आलेला आहे, सगळे काही असलेलं आहे, तर मग मला लग मग लग्न करायला काही हरकत आहे.
इकडे अनु मुद्दामच बोलते. तेच या सगळ्या काही गोष्टी ऐकून शौर्य मात्र तसाच उठतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. ते शौर्य असा का उठला हे सानिका, अनु आणि रुद्र या तिघांनाही माहिती होतं. इकडे मात्र रेवा, गिरिजा आणि आजी या तिघींना मात्र काही कल्पना नव्हती आता याला काय झालेलं आहे, दिवसेंदिवस असा का विचित्र वागत आहे काय माहिती. गिरिजा बोलते. ते सगळेजण परत गप्पा मारा त्याचा ब्रेकफास्ट संपवतात आणि आपापल्या कामाला इकडे तिकडे जातात. आज रविवारचा दिवस होता त्यामुळे रुद्रसुद्धा घरीच होता. त्याच्याकडे रेवा आज संडे होता त्यामुळे मस्तपैकी फ्रेंडसोबत बाहेर फिरायला गेलेली होती. सानिका एकटीच रेवाच्या रूममध्ये होती. ते सानिका बेडवरती काहीतरी पुस्तक वाचत होती. तेवढ्यातच तिला दरवाजा आवाजा आवाज ऐकू येतो. ती पटकन वरती बघते तर शौर्य रूममध्ये आलेला होता. शौर्य रूममध्ये येऊन त्याने दरवाजा बंद केलेला होता. शौर्यचं असं वागणं बघून सानिका थोडी बावरलेली होती. ती थोडीशी घाबरूनच शौर्यकडे बघते आणि बोलते, शौर्य हे तू काय करत आहेस? दरवाजा का बंद केलायस? ते तिकडे मात्र शौर्य खूप जास्त रागात होता. त्याचे डोळे लाल भडक झालेले होते. लाल डोळ्याने तो त्याच्या हाताच्या मुठी घट्ट बंद करतो आणि सानिकाच्या जवळ येतो. सानिका, तू माझ्यावर प्रेम करतेस मला म्हणत होतीस ना, हेच तुझं कसलं प्रेम ग? खरं प्रेम आहे का ग? शौर्य, हे तू मला का विचारत आहेस? आणि तो विषय मी कधीच बंद केलाय, त्यामुळे आपण या विषयावरती न बोललेलं चांगलं आहे. त्यामुळे प्लीज हा विषय बंद कर. तू त्याच दिवशी या विषयाला फुल स्टॉप दिलेला आहेस ना, मग आता या विषयावरती का बोलत आहेस? का बोलत आहेस म्हणजे मी या विषयावरती बोलणार, या विषयावरती बोलण्याचा माझा हक्क आहे. सानिका, तुला असं काही वाटत नाही? त्याच दिवशी तर तुझ्या प्रेमाची कबुली माझ्याजवळ दिली होतीस ना, आणि आता तू चक्क दुसऱ्या मुलासोबत लग्न करायला निघाली आहेस का गं? तो देखणा आहे, सेटल आहे, तो माझ्या तुझ्यावरती जीव लावेल, प्रेम करेल म्हणून बस एवढ्या सगळ्या गोष्टींसाठी तू त्याच्याशी लग्न करणार आहेस का? हे बघ शौर्य, कोणासाठी तरी आयुष्यभर असंच रडत कुडत बसण्यापेक्षा ना घरच्यांच्या मर्जीने एखाद्या मुलाशी लग्न केलेलं खूप चांगलं. घरचे तरी सुख खुश राहतील आणि माझं काय होईल मला नाही माहिती, पण घरचे तर खुश राहतील लेकीचा संसार बघून. अगं पण सानिका, तू माझ्यावर प्रेम करतेस असं म्हणत होतीस ना, मग तू खुश राहणार आहेस का त्या मुलासोबत? शौर्य, तुझं प्रेम नाही आहे माझ्यावरती, आणि तू सुद्धा मला बोललास की माझं प्रेम हे फक्त अट्रॅक्शन आहे, ते प्रेम नाही आहे. तू माझ्या प्रेमाला नावं ठेवून मोकळा झालास. मग आता या सगळ्याला काही गोष्टी विचारायचा तुझा खरंच अधिकार नाही आहे. आणि माझं प्रेम अजूनही तुझ्यावरती खूप आहे, पण तुझं नाही आहे ना. त्यामुळे उगीचच रडत खडत बसण्यापेक्षा घरच्यांच्या मर्जीसाठी का होईना त्या मुलासोबत मी संसार नक्कीच थाटेन. आणि प्रेमाचं काय रे, एकदा लग्न झालं ना की जबाबदाऱ्या पडतील, घरच्यांसाठी ते नातं मी निभावेन, लग्नानंतर मग होईलच की रे प्रेम.
अगं सानिका, तू इतक्या सहज कसं काय सगळ्या गोष्टी बोलू शकतेस? तुला खरंच समजत नाही का गं? तू माझ्यावर प्रेम करतेस, मग तू दुसऱ्यासोबत लग्न कशी करणार आहेस? शौर्य प्लीज आता हा विषय बंद कर. मी तुझ्यावरती प्रेम करते, तू माझ्यावरती नाही करत प्रेम, त्यामुळे हा विषय स्टॉप कर. का का मी विषय बंद करायचा? तू माझ्यावरती प्रेम करतेस त्यामुळे तू दुसऱ्या कोणाशी लग्न नाही करू शकत, समजलं का? का की नाही मी दुसऱ्या मुलासोबत लग्न करू शकत? पहिली गोष्ट, मी तुझ्यावरती मनापासून प्रेम करते, पण तू माझ्यावरती प्रेम करतोस का? नाहीच ना. मग तुला काय करायचं आहे रे? तू तू तुझ्या सुद्धा घरच्यांनी एखादं चांगलं स्थळ बघितलं की तू लग्न करशील आणि सेटल होशील. मग मीच का माझं खूप शौर्यवरती प्रेम आहे म्हणून असं गप्प बसायचं? तुझा संसार फक्त मी बघत बसायचा का? अरे यार सानिका, मी कधी तुला म्हटलं की मी दुसऱ्या कोणत्या मुलीसोबत लग्न करणार आहे? नाही यार सानिका, मला सुद्धा तुझ्यासोबतच लग्न करायचं आहे. शौर्य बोलण्याच्या ओघात बोलून गेला. ते शौर्य बोलण्याच्या ओघात बोलून गेला हे बघून सानिकासुद्धा आता बोलते, का तुला का माझ्यासोबत लग्न करायचं आहे? का म्हणजे आपण ज्या व्यक्तीवरती प्रेम करतो त्याच व्यक्तीबरोबर आपण लग्न करायचं, म्हणून मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, समजलं? म्हणजे तू माझ्यावरती प्रेम करतोस का? हो, खूप मनापासून मी तुझ्यावरती प्रेम करतो. दिवस आणि रात्र फक्त तुझा विचार माझ्या डोक्यामध्ये असतो. तुझं ॲक्सिडेंट झालं तर सतत चोवीस तास तुझ्यासोबत बसून राहावं, तुझं डोकं मांडीवरती घेऊन तुझी काळजी करावं, याच गोष्टी माझ्या मनामध्ये सतत चालू होत्या. पण तू तर मला जवळसुद्धा येऊ देत नव्हतीस, म्हणूनच मी लांब का होईना तुझी काळजी करण्याचा प्रयत्न करत होतो. तू दिलेल्या वस्तू रात्रभर उशाखाली ठेवून त्या वस्तू म्हणजेच तूच आहेस असा फील करत होतो. माहीत नाही सानिका, मी तुझ्या प्रेमामध्ये कसा पडलो. खरं तर तुझ्यासारखंच मी सुद्धा भांडता भांडता तुझ्या प्रेमामध्ये कसं पडलोय ना, मला सुद्धा ह्या गोष्टी समजल्या नाही आहेत. आणि हेच प्रेम असतं ही सुद्धा मला गोष्ट समजली नाही आहे. पण जसं तू माझ्यापासून लांब जायला लागलीस, तू दिल्लीला जाण्याचा निर्णय घेतलास, त्यानंतर तुझा ॲक्सिडेंट, त्यानंतर तू मला तुझ्यापासून लांब करण्याचा प्रयत्न केलास आणि त्यानंतर आता हे लग्न, या सगळ्या काही गोष्टी ऐकून मला खरंच खूप त्रास होतोय. खरंच मी नाही सगळं सहन करू शकत आणि तुझ्यासोबत दुसऱ्या एखाद्या मुलाला मी नाही इमॅजिनच करू शकत. त्यामुळे सानिका, मी तुला पाहिलंय आणि शेवटचं सांगतोय, तू तुझ्या घरच्यांना कॉल करून सांग तो मुलगा तुला बघायला येणार नाही आहे. तू सुद्धा इथून कुठेही जायचं नाही आहेस. तू जोपर्यंत ठीक होत नाहीस तोपर्यंत मी तुला कुठेही जाऊ देणार नाही आहे, समजलं? तू फक्त आणि फक्त माझी आहेस. तुझं लग्न फक्त आणि फक्त माझ्यासोबत होणार आहे, दुसऱ्या कोणत्याही मुलासोबत तुझं लग्न होणार नाही आहे. कारण तुझंसुद्धा माझ्यावर प्रेम आहे आणि माझंसुद्धा तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे, समजलं का तुला ही गोष्ट? शौर्य रागाच्या भरात त्या सगळ्या काही गोष्टी बोलत होता आणि त्याचबरोबर त्याच्या मनातलं प्रेमसुद्धा तो व्यक्त करत होता. तेच आता शौर्यचं सुद्धा प्रेम आपल्यावरती आहे हे ऐकून इकडे मात्र सानिका खूप खुश झालेली होती. तिच्या चेहऱ्यावरती मिक्स एक्सप्रेशन होते, चेहऱ्यावरती हसू होतं पण डोळ्यामध्ये पाणी होतं. खरंच खरंच तू माझ्यावरती प्रेम करतोस?
सानिका रडत आणि हसत बोलते. तेच इकडे शौर्यसुद्धा आता हे सगळं काही रडत बोलत होता. तो सुद्धा रडतच पटकन सानिकाच्या जवळ येतो आणि तिला मिठी मारत बोलतो, love you love you love you so much Sanika, तू ना खरंच कुणाशी लग्न नको करूस, तू फक्त फक्त माझी आहेस, कळलं? शौर्य हे सगळं काही इमोशनल होऊन बोलत होता, त्यामुळे तो काय बोलतोय, तो कसा वागतोय हेच त्याला समजत नव्हतं. तेच तिकडे मात्र सानिका खूप जास्त खुश झालेली होती. तेच इकडे शौर्यला सुद्धा सानिकाच्या मिठीमध्ये सानिका किती त्याच्यावरती प्रेम करते, तिचा तो स्पर्श बघून सगळं काही समजलेलं होतं. थोड्या वेळाने तो सुद्धा शांत झालेला होता, त्यामुळे त्याला सुद्धा समजलेलं होतं की रागाच्या भरात त्याने त्याचं मनातलं सगळं काही फिलिंग्स, ते प्रेम सानिकाच्या समोर व्यक्त केलेलं आहे. त्याचं मन त्याला आता हलकं वाटत होतं, थोडं त्याला लाजल्यासारखं सुद्धा वाटत होतं. त्याच्याबरोबर त्याला ही फिलिंगसुद्धा खूप छान वाटत होती. त्याच्यासाठी सगळं काही खूप नवीन होतं. थोड्या वेळाने तो अलगदपणे सानिकापासून बाजूला होतो आणि इकडे तिकडे बघू लागतो. त्याच्या चेहऱ्यावरती आता थोडी लाजेची लालीसुद्धा पसरलेली होती. त्याला आता काय बोलावं हे समजत नव्हतं, कारण तो आता भानावरती आलेला होता. त्याच्याकडे सानिका रडत दोन्ही हाताने त्याच्या गालावरती हळूहळू एक एक चापट मारत होती आणि त्याच्याकडे रडत बघत बोलत होती, आता प्रेम व्यक्त करतोयस का तू माझ्यासमोर, आणि तेही असं, आणि आता माझ्याकडे बघतसुद्धा नाही आहेस, कसा आहेस रे तू? एकतर तुला तुझं प्रेमसुद्धा समजत नाही आणि आता रागाच्या भरात एवढं प्रेम व्यक्त केलेस आणि आता मात्र असं वागत आहेस, माझ्याकडे बघत पण नाही आहेस. तिकडे आता शौर्यला काय बोलावं तर समजतच नव्हतं. सानिकाचं वागणं रडणं बघून तिचे हात घट्ट पकडतो आणि आता तिच्या डोळ्यांमध्ये बघतच बोलतो, नाही माहिती आणि मी तुझ्या प्रेमामध्ये असं पडलो, पण हे मात्र आता समजले. सानिका आणि शौर्य दोघांच्याही आता डोळ्यामध्ये पाणी होतं आणि आज खऱ्या अर्थाने त्या दोघांनाही एकमेकांबद्दलचं प्रेम व्यक्त केलेलं होतं आणि तो आनंद दोघांच्याही चेहऱ्यावरती अगदी सहजपणे दिसत होता. शौर्यचे बोलणे ऐकून सानिका परत शौर्यला मिठी मारते आणि बोलते, I love you so much Shaurya, I love you. दोघेही तसेच एकमेकांना मिठी मारून बसलेले होते. चला गाईज, आजचा भाग इथेच आता आपण संपवत आहोत. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. फायनली आपल्या अनुचा प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे आणि आपल्या शौर्य आणि त्याच्या प्रेमाची गोष्ट समजलीच आणि त्याने त्याच्या प्रेमाची कबुली दिली. आता बघूया दोघांचं लग्न कसं होतं. बऱ्याच काही गोष्टी अजून राहिलेल्या आहेत, तर बघूया आता पुढे नेमकं काय होतं. चला तर मग भेटूया नेक्स्ट भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.